Hello guys, welcome back to my channel. तर गाईज, आता बाप्पाची पूजा झालेली आहे आणि आता मी सुद्धा बाप्पाची पूजा करून घेणार आहे. आणि गाईज, मम्मीने बाप्पासाठी काहीतरी मस्त गोड नैवेद्य बनवायला घेतलेलं आहे. तर मी आता ते तुम्हाला दाखवते, त्याच्या अगोदर मी पाया पडून घेते. गाईज, हे बघा, मस्त पूजा झालेली आहे बाप्पाची. गाईज, हे बघा, बाप्पाची ते एक पिकलेला सीताफळ भेटलेला आहे, मस्त पैकी आहे, गोड गोड, तर मस्त खाते. काय तर सकाळीच आम्ही बसलेलो आहेत पेच खेळायला. तर काय तिथे मम्मीने बघा बाप्पासाठी नैवेद्य पंचमेवा मोदक बनवलेले आहेत, मस्तपैकी क्यूट क्यूट बाप्पा. गाईज, आता मी इथे परत थोडा अभ्यास करायला बसलेली आहे. मी असा विचार केला आहे की मी रोज 10 दिवस थोडा थोडा अभ्यास करेन, म्हणजे माझा सिलेबस थोडा कंप्लीट होईल. तर चला, मी थोडासा अभ्यास करू. गाईज, माझा अभ्यास झाला आणि आता मी मस्तपैकी रेडी झालेले, बघू शकता, ब्लॅक आउटफिट घातलेला आहे. आणि आता मी चाललेली आहे पप्पांबरोबर आणि दीदी पण येते वाकसला. माझ्या मामाच्या इथे 1.5 दिवसाचा गणपती असतो, त्याने आम्हाला आमंत्रण केलं होतं. तर आता आम्ही चाललेलो आहोत पाया पडायला. 1.5 दिवसाचा आहे म्हणून आम्ही एवढ्या घाईमध्ये चाललेलो आहोत. तर आता मी तुम्हाला डायरेक्टली तिकडे. तर काय, तुम्ही बघू शकता माझा फुल लुक कसा आहे, कमेंट्समध्ये सांगा. आम्ही पोचलेलो आहेत.
काय म्हणतो? हा, बरे बरे.
हे चर्चवाले आता बरी झाले.
आमची पण चालूच आहे.
चालेल, पाय पडा तेवढं दिलं बोला आणि पाट्या उचलल्या.
घे.
तुम्हाला आहे का पान?
घे ना थोडा.
गाईज, दीदी बघ कशी मामीला मदत करते पुऱ्या तळायला.
तुला.
गाईज, आम्ही आता वरती आलेलो आहेत आणि हे बघा, जेवण वाढलंय. माझी मामी.
हॅलो.
गाईज, आम्ही आता वाकसची घरी आलेलो आहेत आणि रस्त्यामध्ये एवढा पाऊस लागला की आम्ही भिजलो. तर आता आम्ही पुन्हा आपल्या जुन्या अवतारामध्ये आलेलो आहोत. तर आता वाजलेले आहेत 2:45. आत्ता मी करणार आहे थोडासा आराम, कारण की रात्रीचे जागायला लागतं. तर आता मी थोडासा आराम करते आणि मग मी तुम्हाला भेटते 4. तर गाईज, आता मी 1 तासाची झोप घेऊन आता उठलेली आहे आणि आता वाजलेले हे 5:15. आता 1.5 दिवसाचे गणपती पण जायला निघतील.
तर आम्ही आता खातोय करंजी आणि शंकरपाली. तर गाईज, ही बघा, ही जी शंकरपाली आहे ना, चॉकलेटची शंकरपाली, नाही तर तुम्हाला वाटेल जळलेली खाते काय, म्हणून मी तुम्हाला दाखव. तर गाईज, 1.5 दिवसाचे गणपती गेले तेव्हा मला व्हिडिओज करायला भेटला नाही, म्हणजे मी विसरून गेले व्हिडिओ करायचं, कारण की केक खेळत बसताना मी विसरून गेले. तर असो, तर आता वाजलेले आहेत 7 आणि आम्ही घेणार आहोत आता बाप्पाची आरती. तर मी टाइमलेस व्हिडिओ लावून ठेवते आणि काल पण मी तुम्हाला आरती दाखवली नव्हती, तर मी आज आरती तुम्हाला दाखवते टाइमलेस व्हिडिओ. गाईज, आता आमची आरती झाली आणि आता मी बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि आता आम्ही पण जेवून घेतो.